मागील अनेक वर्षापासून यवतमाळ जिल्ह्यातील अनेक गावात अवैध दारू विक्रीमुळे अनेक लोकांचे घर व जीवन उद्ध्वस्त होत आहे. अनेकदा महिला व जागरूक नागरिक यांची तक्रार करतात, परंतु यावर सक्तीची कारवाई केल्या जात नाही. गावागावातील परिस्थिती अशी झाली की तिथे कोणत्याही वेळी 10 ते 20 लोक नेहमीच दारूच्या नशेत राहतात. अवैध दारू विक्रीमुळे गुन्हेगारीसह ॲक्सिडेंटच्या केसेसमधील सुद्धा वाढ झालेली आहे. गुन्हेगारी व ॲक्सिडेंटचा हा किस्सा किन्ही गावात देखील बऱ्याचदा आढळल्याने परिसरातील महिला व अनेक जागरूक नागरिक त्रस्त होत आहे. याची चर्चा आपचे तालुका अध्यक्ष मोबिन शेख यांच्याकडे पोहोचली व स्वतः डोळ्याने अनेक घर उद्ध्वस्त होण्याचे चित्र त्यांच्या डोळ्याच्या समक्ष आल्यावर त्यांनी आम आदमी पार्टीच्या जिल्हा अध्यक्ष वसंतरावजी ढोके व अन्य कार्यकर्ते व पदाधिकारीसह याबद्दल चर्चा करून आम आदमी पार्टीच्या वतीने यावर कारवाई करण्याकरिता पोलीस अधीक्षक कार्यालयाला निवेदन दिले व किन्ही गावातील अवैध दारूबंदीची मागणी आम आदमीच्या वतीने करण्यात आली. जर कारवाई करण्यात आली नाही व अवैध दारूबंदी झाली नाही तर किन्ही गावातील व यवतमाळ जिल्ह्यातील महिला व जागरूक नागरिक सह आम आदमी पार्टी यवतमाळ जिल्ह्याच्या वतीने भविष्यात आंदोलनाचा इशारा देखील देण्यात आला. यावेळी आपचे जिल्हा अध्यक्ष वसंतरावजी ढोके, तालुका अध्यक्ष शेख मोबिन, अविनाश धनेवार, दिलीप सिंग ठाकूर, संजय निनावे, राजानंद नगराळे, सुमन भीमराव तायडे, आकाश चमेंडिया व अन्य कार्यकर्ते व पदाधिकारी उपस्थित होते.